हे बघा, हे तुम्ही आता म्हसोबाचं मंदिर दोन किलोचा माप आहे आणि मला फक्त ना एकशे वीस रुपयाला पडलं आहे. बा जांभूळ आणि बाबळ हे लाकडामध्येच आहे, वन पीसमध्येच आहे.
एका वन पीस
बघा कितीला? हे दोन हजार रुपयाचं आहे. असे कोणतं लाकूड आहे? अच्छा, तीनशे पासून सुरुवात. आणि ही छोटीवाली हे कितीला हँडलवाली?
दीडशे रुपये.
बिडाचा साडेचारशे रुपये, साडेपाचशे, साडेचारशे.
साडेचारशेला.
कोणतं लाकूड आहे? बाबूळ. कितीला आहे? डबल आहे का सिंगल आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी चाललो आहे ठाणे जिल्ह्यातली आहे ना सगळ्यात मोठ्या यात्रेला चाललो आहे आणि यात्रेचं नाव आहे म्हसा यात्रा. आणि ही यात्रा आहे ना चालू झालेली आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आणि आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मी चाललो आहे. आणि कल्याण वेस्टला तुम्ही उतरलात ना तर बाहेरच आहे ना संतोष हॉटेल आहे आणि त्याच्या समोरच आहे ना बसस्टँड आहे. आणि इकडून आहे ना यावेळी आहे ना डायरेक्ट म्हसा यात्रेसाठी आहे ना बस पण आहे. तर साठ रुपये मला वाटतं काहीतरी तिकीट आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा ही बस आहे म्हसा यात्रा, म्हणजे डायरेक्ट. आता मध्ये कसं होतं की मुरबाडला उतरून आहे ना दुसरी बस करायची, पण आता ही डायरेक्ट म्हसा यात्रेसाठी आहे ना स्पेशल म्हणजे असे बसेस काढलेले आहेत. आणि कल्याण आहे बघा, कल्याण समोर स्टेशन आहे, बरोबर समोर स्टेशन आलात ना कल्याणच्या तर संतोष हॉटेल आहे आणि संतोष हॉटेलच्या बरोबर समोर जे बस स्टँड आहे. तर चला मग आता आपण आत जाऊया आणि पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करूया. तर बघा मित्रांनो, आता आपण आलोय म्हसा यात्रेला आणि इकडून आहे ना यात्रेला सुरुवात होते ते शेवटपर्यंत आहे. आणि आपण आता देवाचं दर्शन पण घेणार आहे. आणि इकडे ना बैल बाजार पण लागलेला आहे, कारण की आज दुसरा दिवस आहे, तर आपण ते पण कव्हर करणार आहे. आणि आपण आहे ना एकला बस पकडली होती बघा, कल्याणवरून आहे ना एकला बस पकडली होती. आता पावणे तीन झाले. आणि बघा ही साठ रुपये तिकीट आहे, कल्याण टू डायरेक्ट म्हसा साठ रुपये तिकीट आहे. तर चला आता आपण जाऊया, सरळ चालत चालत जाऊया. हे बघा इकडे सुरुवातीलाच आहे ना तुम्हाला आहे ना लोखंडाच आहे ना दादा सगळं. हे बघा हे सगळे लोखंडाचे आहेत. आणि कसली वाटी दादा?
ते ऐंशी रुपयाला भेटते, सत्तर पर्यंत आहे.
अच्छा, ही सत्तर रुपयाला वाटी आहे. पण याचा काय उपयोग होतो?
ते तडका देतात किंवा लेंडी तयार करतात.
तडका, तडका देणार. पण याला हँडल नाही आहे काय?
हँडलवाला हे आहे.
हे कितीला हँडल वाली?
दीडशे रुपये.
ही दीडशे रुपयाला आहे. आणि हा तवा?
तर जाडमध्ये आहे साडेचारशेला आहे.
हा साडेचारशे, हा साडेतीनशे.
तो घेतला तर साडेतीनशेला आहे.
हे वाला हे पण साडेतीनशे.
हे पण साडेतीनशे.
आणि ह्या कसला आहे?
ते भेटचं आहे.
बीडचा दाखवा. हा बघा हा बिडाचा आहे. कितीला आहे बिडाचा?
साडेचारशेला.
साडेचारशे रुपयाला. आणि कमी पण होईल. हे बघा हे पण बिडाचाच आहे.
ते डोश्याचं आहे.
हे अप्पमचं आहे.
हां, हे घावणे बनवायला.
कितीला आहे? घावणे बनवायला.
हां, ते पण घावणे.
आणि हे वाला ते पण घावणे. कितीला आहे ते?
ते साडेपाचशेला आहे, हे साडेचारशेला.
साडेपाचशे, हे साडेचारशे. हा ते बघा तिकडे अप्पमचा. अप्पमचा कितीला आहे ते?
हां, आपण साडेतीनशेला.
साडेतीनशे. आणि कुठून आलात आपण?
कोल्हापूर.
अच्छा, कोल्हापूरवरून आले. आता किती दिवस आहे इकडे तुम्ही?
आठ दिवस आता.
जत्रा पूर्ण होईपर्यंत.
म्हणजे पंधरा वीस दिवस आहे, म्हणजे पंधरा दिवस काहीतरी जत्रा आहे ना ही?
हो, दहा अकरा दिवस असते.
दहा अकरा दिवस असते ना. ते हँडलवाले कितीला आहे ते?
तर तीनशे वाला आहे.
हे तीनशे वाले आहे काय? आणि हे बघा कढाई कितीला आहे ही?
ती साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे.
ती दीडशेला आहे.
ही बघा, ही दीडशे आहे.
ती साडेतीनशेला आहे, ती साडेतीनशेला आहे.
ती पण साडेतीनशेलाच आहे काय मोठी? चालेल. हे बघा, नक्की या दादांना भेटा, कोल्हापूरवरनं आलेले आहेत. चला, thank you. हे बघा इकडे आपल्याला रामफळ मिळतंय बघायला. कसं रे दादा? कितीला? कितीला?
बीस के तीन पचास का.
अच्छा, वीस रुपयाला तीन, पन्नासला आठ. हे बघा, हे एका लाकडामध्ये. हे कोणतं लाकूड आहे? पाचशे. कोणतं लाकूड आहे? बाबूळ. पाचशे रुपयाला, चांगली साईज आहे मोठी. आणि हे वाला हे पण पाचशे. हे दोनशे रुपयाला आहे. हे रेग्युलर आहे. आणि हे कसे इथं? पन्नास पन्नास रुपयाला. आणि हे कितीला आहे? कितीला आहे ताई? साडेतीनशे. छान. आपण कुठून आलात? अच्छा, नाशिकवरून आलेत. चला, thank you. इकडे आहे ना मंदिराचा गेट आहे, म्हसोबाची यात्रा. आणि आतमध्ये आपण जाऊया आता आणि आपण पहिले ना दर्शन घेऊया. हे बघा इकडे काय आंबापोळी कशी आहे? शंभर रुपये. हे पेढे
शंभरला पाव, एकशे वीसला पाव, एकशे दहाला पाव.
अच्छा, हे एकशे वीस रुपयाला पाव आहे, हे शंभरला पाव आहे आणि हे सफेदवाले एकशे दहा रुपयाला पाव आहे. हे बघा इकडे असं गरम गरम बनवत होता. कितीला आहे?
सत्तर रुपये पाव आहे
सत्तर पाव. आणि हे सत्तर रुपये पाव.
दोन्ही पण.
हे बघा, हे तुम्ही आता म्हसोबाचं मंदिर बघता आहे आणि आता आपण दर्शन घेऊया मंदिराचं. हे बघा, आणि बाजूलाच आपण बालनगरी पण बघतोय त्या साईडला. आणि हे बघा इकडेच नारळाचं स्टॉल आहे आणि इकडे चप्पल काढून इकडून आत जायचं. कसं आहे नारळ? तीस रुपयाला. हे बघा, आज दुसरा दिवस असल्यामुळे आहे ना गर्दी खूपच कमी आहे. आणि या साईडला आहे बघा सगळे स्टॉल आपण बघतोय. इकडे नारळ, हार, अगरबत्ती, इकडे पण या साईडला समोर आपण बघतोय ना ते बघा समोर सगळे असे मिठाई स्वीटचे असे स्टॉल आहेत. आणि या साईडला आहे बघा बालनगरी बाजूला. चला आज जाऊया आपण. हर हर महादेव.
हे बघा, सुंदर मंदिर आहे, छान. दर्शनाची लाईन बघा. चला आता आपण तर हे बघा आता इकडे ना इकडे आपण पण पावती पडूया. दादा
काय ना
स्वामिनी कांबळे.
कांबळे का?
हा स्वामिनी कांबळे.
कांबळे ना?
हो हो.
गाव गाव गाव
काय बोलतात? गाव औरंगाबाद. हे बघा स्वामिनी कांबळे. हे बघा मस्सा, ते देणगीदारांचे नाव आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा नंदीचे मस्त सुंदर अशी मूर्ती आहे. हरिओम बापू हरिओम. श्री गुरुदेव दत्त. जय शिव शंभो, जय भोलेनाथ, जय शिव शंकर, हर हर महादेव. ताई आहे ते हातकुटीचे मसाल्यातले आहे ना हे?
हा.
कशी मोठी साईज कशी?
मोठी पाच हजार.
पाच हजार.
हा.
आणि ही वाली साईज हम्म साडेचार हजार.
ही साडेचार. हा.
आणि ही छोटी वाली?
ही छोटी साडेतीन, ही अडीच हजार.
अच्छा अडीच हजार, साडेतीन हजार रुपये. कोणतं लाकूड आहे ताई?
उंबर.
हा उंबर.
उंबर.
अच्छा चालेल, धन्यवाद. हे बघा इकडे लाईनीत आपण बघू शकतो आपल्याला हे चपाती ठेवण्यासाठी टोपरे आहेत ना या?
हा ते बापरे का ते दीडशे आले काय?
कितीला ही? हा अच्छा दीडशे वाली आहे काय? एकच साईज आहेत ना सगळ्या?
हा, ही दोनशे आले काय?
अच्छा ही दोनशे वाली आहेत काय मोठी?
ही
ही कितीला आहे? सव्वाशे. अच्छा, ही सव्वाशे. बघा, इकडे पण सेम आहे, लाईनी सगळीकडे तेच आहेत. हे लॅम्पसाठी कितीला आहे?
तीनशे रुपयाला आहे.
तीनशे. आणि हे
ती तीनशेला आहे.
तीनशेला आहे. इकडे सूप आहेत, सूपचं बघूया आपण. हे बघा. कितीला सूप आहेत?
तीनशे वाला आहे दादा.
अच्छा, तीनशे वाला आहे का?
अडीचशे वाला आहे.
हा अडीचशे.
तीनशेला आहे.
आणि हे बघा, हे पण मसाला कुटण्यासाठी आहे. हे कितीला आहे? तीन हजार. आणि हे दोन हजार. हे बघा, इकडे मोठे आहेत. कितीला आहे?
इधर मजबूत है.
दीडशे. आणि ही मोठी साईज? अच्छा, सातशे रुपये.
बोल तो बोल.
बाजार पूर्ण इकडे आपण बघू शकतो.
तीनशे तीनशे
हे बिडाचे आहेत इकडे. हे बिडाचे आहेत ना दादा? बिडाचे आहेत ना?
नाही,
कितीला आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. आणि ही वाली साईज?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
ही भिडाची आहे, काही नाही ती.
ही कितीला आहे?
सहाशे सहाशे.
सहा सहाशे. बिडाचे आहेत, लोखंडाचे आहेत.
हम्म.
इथे कढई पण लोखंडाचे आहेत ना?
हम्म.
काय प्राइस, काय सुरुवात प्राइस काय आहे कढईमध्ये?
अडीचशे, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे,
अच्छा, अडीचशे, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे. तडकाची इथे कितीला आहे वाटी तडक्याची?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. ठीक आहे. हे बघा, कितीला ताई आहे? तीनशे. आणि ही साईज? ही पाचशे. आणि हे जातं कितीला आहे? हे दोन हजार रुपयाचं आहे. आणि हे हजार हजार रुपयाचं आहे. किती मार्केट पूर्ण भरलेलं आहे. हे चौरंग आहे तिकडे, चौरंग पाट. मला ना हे घेऊन जायचं आहे, गहू मापाचं आहे ना, ते घेऊन जायचं आहे, पण ते जाताना घेऊन जाणार. हे बघा, इकडे पण सगळी शेतीची सामान आहेत, म्हणजे अवजार आहेत.
हे बघा इकडे पण काटवट आहे. हा ही काटवट कोणत्या लाकडामध्ये? कोणत्या लाकडामध्ये?
या बाराशे रुपये.
हा बाराशे.
बाराशे.
कोणतं लाकूड आहे?
हा आंब्याचा.
कोणतं लाकूड आहे? आंब्याचं आहे काय?
हा आंब्याचा.
आणि एक कोलपट
हे चारशे रुपये.
चारशे रुपयाला.
हा
अच्छा, एकाच लाकडामध्ये आहे पण. हे कोणतं लाकूड आहे पण?
बाबलीचं.
अच्छा, बाबळीचं आहे काय?
हा
सगळे इथं अवजार आहेत. ते माप कितीला आहे? मापचं कितीला आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. किती किलोचं आहे?
दोन
दोन किलोचं आहे. आणि एक किलोचं कितीला आहे?
एकशे वीस.
अच्छा, एकशे वीस. एक किलोच आहे का प्रॉपर? हे काय लोखंडाचे आहेत का कढई? काय प्राइस मध्ये त्या? अच्छा, तीनशे पासून सुरुवात आहे. तीनशे, चारशे, पाचशे. आणि मापची काय प्राइस आहे मापची?
शंभर पन्नास.
अच्छा, शंभर, पन्नास, दीडशे. स्टँड पण चांगला आहे. कितीला स्टँड? दोनशे रुपयाला. हा, काहीतरी कमी करणार ना? हा. ही ही मोठी कढाई कितीला आहे? अच्छा, नऊशे रुपयाला मोठी. चांगलं आहे. हे बघा, छान. हे बघा इकडे आपल्याला ना कोलपाट बघायला मिळत आहे, काटवट पण आहे. आणि दादा आपण कुठून आलेत?
मी नगर जिल्ह्यामधून, जामखेड तालुका.
अच्छा, नगर जिल्ह्यामधनं, जामखेड.
जामखेड.
आणि कोणतं लाकूड आहे?
हे बाबळीचं लाकूड आहे.
अच्छा, बाबळीचं आहे.
हम्म.
सिंगल आहे ना हे? एकच लाकूड.
सिंगल सिंगल तीनशे रुपये.
कितीला आहे? तीनशे रुपये. आणि हे वाला?
हे पण तीनशे वाला.
ते पण तीनशे. आणि हे काय आहेत?
हे लाकडी बैल मुलांना खेळण्यासाठी.
अच्छा, लाकडी बैल आहेत ना. कितीला आहे ते?
हे शंभर रुपयाला बैल आहे.
शंभर रुपयाला.
हम्म.
हे कितीला आहे?
हे दीडशे रुपयाला डाव म्हणतात चीक हटण्यासाठी.
अच्छा, हां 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 बरोबर बरोबर.
आपलं कुरड्या पापड्या जे आपण बनवतो त्याचा जे चीक असतो ते पातेल्यामध्ये हटण्यासाठी त्याचा वापर होतो.
दीडशे रुपयाला. आणि हे छोटे
ही छोटी काटवट मुलींना खेळायला आपल्या छोट्या,
कितीला आहे?
ही अडीचशे रुपयाला जाते.
अडीचशे रुपयाला आहे. आणि ही साईज कितीला आहे?
ही बाराशे रुपयाची.
बाराशे रुपये. कोणतं लाकूड आहे ते?
ते शिसमचं लाकूड आहे वरती.
अच्छा, हे सिसमचं लाकूड आहे काय? आणि इकडे हे कोणते लाकूड आहेत?
ते साग आहे,
अच्छा, हे साग आहेत काय?
आपला जंगली साग म्हणते त्याला.
अच्छा, जंगली साग. हे कितीला आहे?
थोडा जरा मोठा असतो साईज. ती महाग आहे, दोन हजार रुपये, दोन हजार पंधराशे.
ही दोन हजार रुपये मोठी साईज. आणि ही साईज?
तीन ती सेमच आहे ना,
अच्छा, सेमच साईज आहे, दोन हजार रुपयाला.
ही फक्त बार छोटी कमी आहे.
हा, ही छोटी कितीला आहे?
छोटी सातशेला आहे, कमी करून मिळते.
ही सातशेला आहे काय? अच्छा, कमी करून मिळतील ना? ठीक आहे, चालेल. चला, धन्यवाद दादा. तुमचा नंबर द्या ना.
मोबाईल नंबर आमचा सत्तर तीस पन्नास अठ्ठ्याहत्तर पंधरा. आम्ही ऑनलाईन डिलिव्हरी बी करू शकतो.
चालेल. करतात ना ऑनलाईन डिलिव्हरी?
हा, ऑनलाईन कुरिअरने तुम्हाला मिळू शकते.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कुरिअरने मिळू शकतं ना?
हा, जिथे पाहिजे तिथे.
पण काय कमी होईल ना प्राईस?
हा, प्राईस होईल ना थोडी.
पण हे सागाचेच आहेत का ते?
हा, जंगली साग.
जंगली साग.
हम्म. सागामध्ये नमुना असतात भरपूर.
हा बरोबर, ते पण आहे केस.
हा, आपल्या कसे बाबळीमध्ये नमुना असतात, तसे ते सागामध्ये नमुने.
हा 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 चालेल, चला. हे बघा, या इकडे आजी बसतात आणि आजीकडे आहे ना काटवट आपल्याला बघायला मिळतंय, कोलपाट बघायला मिळतंय, चपाती भाजायचं मग बघायला मिळतंय. आणि हे बघा, तर सगळ्यात पहिले आपण आता आजीला विचारूया. नमस्कार आजी, कुठून आलात आपण?
हो, नमस्कार. आम्ही जामखेडवरून आलो.
अच्छा, जामखेडवरनं आलेत. आणि हे काटवट मी बोलतो कोणत्या लाकडाचं आहे?
हे आंबा आहे, जांभळ आहे, बाबळ आहे.
अच्छा, तीन लाकडाचं आहे, आंबा, जांभूळ आणि बाबळ. हे कितीला आहे?
हे बघा चौदाशे पर्यंत होतो. हे बाराशे, हे सोळाशे, हे मोठी सोळा
चौदाशे. ही बाराशे. ती सगळ्यात मोठी साईज आहे, सोळाशे रुपयाला आहे. आणि हे बघा, हे एका लाकडामध्येच आहे, वन पीसमध्येच आहे.
एका वन पीस मध्ये.
बघा, हे कितीला आहे?
हे साडेतीनशेच आहे.
साडेतीनशे रुपये.
आणि हे मानपाट दुखत ना म्हणून उंच पायात घेते, ते चारशे रुपयाला आहे.
म्हणजे याचा काय फायदा होतो? याने काय करायचं?
हे मानपाट दुखत नाही, पोळीच पोळीच आहे पण ते. हो, पोळी शंकरपाळ्या त्यांच्या पुऱ्या करता येतात मोठा असल्यामुळं.
पोळीच बनवायची त्याच्यावर ते.
हा हा, नाही हे बी पो- पोळी पाटच आहे.
अच्छा, याला काय बोलतात? मानपाट. पोळी. हे पण सिंगल लाकडामध्येच आहे.
हो, सिंगल लाख म्हणजे वन पीस आहे, पण ते उंच पाय मानपाट दुखत नाही.
हा हा हा
आणि शंकरपाळ्या अर्धा किलोची लाटी होती त्याच्यावर, तेलच्या होत्या दहा अकरा, त्यामुळे जास्त.
कितीला आहे ते?
ते चारशे रुपयाचं
चारशे रुपये.
सगळं काही होतंय ह्याने. आणि ते प- पोळी शेकायचंय, पुन्हा डाळ वाटायचं.
ही कितीला आहे?
ते छोटे तीनशे वाले.
हे छोटं तीनशे.
हो, अंगच आहे. हे पण आहे ना, वन पीस पण आहे, दोन्ही पण आहे. ते मानपाट दुखत मग घेते ते. नाही, पण जरा उंच पाहिजे म्हणून.
आणि
मग उंच ते तसंच उंच आहे.
हे कितीला आहे?
अंगाचेच असते ते.
लावलेले आहेत तुम्ही ते.
मस्त ताई आहे. आणि ते कलर लावावा लागतो. मग तुम्हाला दोन्ही पण ठेवले, ती घ्या ना तर हा घ्या.
कारण अंगचं
बरं, हे उकळ आहे.
हे उकळ आहे कितीला?
हे साडेतीनशेची व्यासपीठ आहे ते.
साडेतीनशे. हा व्यासपीठ आहे. आणि हे बघा, हे कितीला आहेत?
ते सत्तर रुपये.
सत्तर. आणि हे शंभरला आहे.
ते पळी शंभरला आहे. लाटणे पन्नास पन्नास.
अच्छा, हे पन्नास पन्नास रुपयाला आहे आणि हे पळी इकडे शंभर शंभर रुपयाला आहे.
घ्यायचे असलं तर होईल कमी.
चला धन्यवाद. दाखवा, डबल आहे का सिंगल आहे? डबल आहे. कितीला आहे? कितीला आहे?
सर को पूछ लो, जोड़ी दिया है अब आपसे क्या डबल रेट।
कितीला आहे? बावीसशे रुपयाला जोडी दिली आहे. अच्छा, डबल आहे. आणि दादांनी घेतलेली आहे बघा, ही जोडी घेतली आहे ना,
चीज भी है सर, ब्रांड चीज है। हाँ सर,
नाही, क्वालिटी
क्वालिटी आहे ना.
क्वालिटी है सर,
बावीसशे रुपये घेतले आम्ही. बावीसशे बावीसशे.
अच्छा, बावीसशेला जोडी घेतली आहे. डबलची येते पण साईज मोठी आहे.
साइज मोटी है सर।
साईज मोठी.
साईज होणार, मस्त कलर आहे याचा, छान.
सर ओरिजिनल ब्रांड है सर, लुधियाना का माल है।
प्लेन प्लेन दे दो उनको.
आपण कलर छान आहे. हा मस्त आहे.
अहो मळ खाऊ कलर घ्या उलट.
हा बरोबर, मळखाऊ कलर आहे हा. दादा बरोबर बोलले, मळखाऊ कलर आहे.
हे घेतलं ना मग
अच्छा
दोन पॅक करके दो.
चालेल, धन्यवाद धन्यवाद, thank you. हे बघा इकडे सगळे तेच ब्लँकेटचेच आहेत. हे काय दादा, काय दादाकडनं पडली आता काय हे?
कम्फर्ट
कम्फर्ट आहे काय? कितीला आहे?
ते आठशे रुपयाला आहे.
किती?
आठशे रुपयाला आहे.
आठशे. सिंगल आहे ना ही?
नाही, डबल डबल बेडचा आहे ना हो.
माणूसच घेतो. वस्तू पाहून बोल, वस्तूचे पैसे लाव. माझे बोलायचे पैसे नको देऊ, वस्तूचे पैसे लाव मालक बस. पुढे दादा सहाशे रुपयाला एक असलाय तो साध्यातला. कोणता? हे डबल कोटिंगचा माल येत आहे. बरं तुझे सहाशे राहू दे, मी एक सांगू का आता? एकच सांगतो, जास्त किती माझे साडेबाराशे राहू दे. फायनल सांगू का आता?
हे कितीला आहे?
हम्म? हे मोठा आहे, सहा बाय बाराच्या.
कितीला आहे ते? सहा बाय बारा. कितीला आहे या?
बघा ना, दाखवू का कुठं?
हे कितीला आहे?
उन्नीसशे रुपयाचं आहे.
अच्छा, एकोणीसशे रुपये. आणि यावाले कितीला आहेत खाली अंतराच्यात?
हे का?
हा,
हे अकराशेचे दोन असतं सर.
अच्छा, अकराशेचे दोन जोडी आहे ना.
हम्म, जोडी.
चांगलं आहे खाली अंतरायला, पाहुणे जास्त आले तर.
हे काय आहे बसायचंय? कोणती पट्टी? अच्छा, जेवणाची. हा हा, पाहुणे आले की बरोबर, पाहुण्यांसाठी कितीला ही?
साडेतीनशेला जोडी आहे.
साडेतीनशेला जोडी आहे. सगळे ब्लँकेट आहेत इकडे लाईनीमध्ये.
अहो बाराशे म्हणला, हजार रुपये म्हणतो जोडीचा. बस कोणीचा पाहिजे तुमचा आजची जोडी बस बस. और माल चांगला देता देवा शपथ. बस घे घे, तू चॉकलेट घे. नाही भाऊ, इमानदारी बाराशे म्हणलं, हजार रुपये आला ना दोन आहे काय कितला तुम्ही किती इमानदारी तुम्ही किती आला?
लव यू वाला देखो, लव यू वाला, लव यू वाला, लव यू वाला,
नाही.
अरे कमी करून तुम्ही बोला, डबल बेडचा
कितीला आहे?
ये दे
आहे ना?
अरे आहो, हेवीवाला कितीला आहे?
लव यू वाला,
नाही सुनलं नाही डबल.
ये बारह सौ रुपये कम करके आठ सौ रुपये.
बाराशेला. अच्छा, कम करून आठशे रुपयाला.
हा बनाव बनाव बनाव. ये बघ बहन, माल चांगला आहे, कुठे बी भेटणार नाही हे कॉपी कॉपी कलर.
हा, कलर मस्त आहे.
बघ बघ बाय बघ, बघायचं काही पैसा नाही. बघा ए बघा, फुल साईज, पुरा परिवार भेटता, पुरा गाव आता.
बरंच भाव सांगते, सगळीकडे एक भाव आहेच नाही.
हजार रुपयाला जोडी दोन. काय देणार सांगा तुम्ही, सांगा शेवट.
ते हजारला दोन.
पाचशेला दोन काय तुवाला ते तोंडाचा. पाचशेला दोन आता हे ब्लँकेट. इमानदारी सांगा की इमानदारी आमच्या काय करू इमानदारी इमानदारी.
सगळीकडे ब्लँकेट आहे इकडे. दादा, हे कशी आहे रे जोडी ही?
कोणत्या दादा? ते सातशेला दोन आहे दादा.
सातशेला दोन आहेत.
सहा बाय नऊचे.
आणि यावाले कितीला आहेत?
बा अठराशे जोडी. कोणते?
या सातशेला जोडी आहे.
ते पण सातशेला जोडी आहे.
चालेल, धन्यवाद. चला मग मित्रांनो, आता आपण आहे ना पूर्ण व्हिडिओ बनवला आहे आणि मी आता घरी चाललो आहे. आता मी आहे ना मुरबाड स्टँडला आहे आणि मुरबाडवरनं आहे ना मी आता कल्याणला जाणार आहे. आणि आज मी तिकडून आहे ना, हे बघा, हे माप घेतलेलं आहे. हे देव दोन किलोचा माप आहे आणि हे मला फक्त ना एकशे वीस रुपयाला पडलं आहे. म्हणजे अडीचशे बोलले होते, तर मी बोललो त्यांना शंभर रुपयाला द्या, तर त्यांनी मला आहे ना एकशे वीस रुपयाला लाच दिला. छान माप आहे असं. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.